प्रस्तुत कथा पूर्णपणे काल्पनिक असून ह्याचा कुणाच्याही व्यक्तिगत जीवनाशी कसलाही संबंध नाही. कथेत पात्रांचा, प्रसंगांचा व्यक्तिगत जीवनाशी साम्य आढळल्यास निव्वळ योगायोग मानावा. कथेत प्रसंगानुरूप अश्लील भाषा आणि हिंसा आहे. रसिकांचे सहकार्य अपेक्षित. कथेचे लेखक हे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेचे अनुमोदन करीत नाहीत किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालीत नाहीत. सदर कथा ही निव्वळ मनोरंजन म्हणून लिहिलेली आहे आणि रसिकांनी त्याकडे मनोरंजन म्हणूनच पाहावे. सिगरेट आणि दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे, ह्याने कॅन्सर होतो. लेखक कुठल्याही प्रकारे ह्याचं अनुमोदन करीत नाहीत. या कथेचे लेखक आहेत स्वप्नील स्वरूपा नंदकुमार लाड. त्यांच्या प्रतिलिपी प्रोफाईलला अवश्य भेट द्या आणि त्यांच्या इतर साहित्याचा सुद्धा आनंद घ्या. धन्यवाद. चांद्रप्रभा भाग तीन, मोगरा. पुण्यातून खेडला यायचं म्हणजे तीन रस्ते, एक ताम्हिणी, दुसरा वरांधा आणि तिसरा आंबेनळी. तसं बघायला गेलं तर आंबेनळी आता हायवेसारखा होता. त्यात अवघड घाट म्हणून वाहनं कमी, रहदारी नाही. नवीन कारमधून येण्या जाण्यासाठी त्याला हा रस्ता अगदी सोपा आणि जवळचा वाटायचा. पावसाळा नुकताच सुरू झालेला. पावसाळ्यात ताम्हिणी आणि वरांधा कधी बंद होईल सांगता येत नाही. गुरुवारी ऑफिसची कामं आटपून संध्याकाळी पुण्यातून निघाल्यावर साडेबारा एक वाजता वाड्यासमोर ऑडीचे ब्रेक करकचून दाबले जायचे. एकतर ह्या मोगऱ्याचा स्वतःच्या बापाला काय प्रॉब्लेम आहे ह्याचा विचार करून करून त्याच्या डोक्याची मंडई होत होती. बापाला कधीही कुठलाही प्रश्न न विचारणारा आता मोगऱ्यासाठी बंडखोरी करण्याच्या तयारीत होता. तसा दर गुरुवारी निघणारा गिरीश काही मीटिंग्जमुळे शुक्रवारी निघालेला. आज नेमकं नशीब वाईट. पुण्या मुंबईचं पब्लिक पाचगणी महाबळेश्वरला जाण्यासाठी हायवेवर सात वाजता निघालेला साडेदहा वाजता वाई फाट्यावर त्याच मॅकडी समोर आला. दोन तास खंबाटकीमध्येच चिडचिड नुसती. जबरदस्त भूक लागलेली. नेहमीच्या मॅकडीमध्ये त्याला आवडणारे दोन चीज बर्गर खाल्ले. एक पूर्ण फ्राईजचं पॅकेट संपवलं. सोबत अजून एक बर्गर आणि एक कोकचा टीन घेतला. गाडी परत वाई रस्त्याला लावेपर्यंत अकरा वाजलेले. ट्राफिक होतंच. प्रतापगड उतरेपर्यंत रात्रीचे बारा वाजून गेलेले. गेले चार साडेचार तास गाडी चालवून कंटाळा आलेला. अजून दीड एक तास तर सहज लागणार होता. बाहेर हलक्या पावसाला सुरुवात झालेली. एरवीच्या उन्हाळ्यातल्या चांदण्यांची जागा आता ढगांनी घेतलेली. धुकं असं नव्हतं. पावसाचे हलके बारीक थेंब पडत होते. सिगरेटची तल्लफ झाली. खाली वाकून त्यानं माइल्सचं पॅकेट काढलं. लायटरने सिगारेट लाईट करणार तेवढ्यात एका वळणावर त्याने करकचून ब्रेक दाबले. गाडी जाग्यावरच थांबली. समोर बघितलं, अख्ख्या घाटात ह्याच्याच गाडीचे पॉवरफुल हेडलाईट्स. समोरचं दृश्य बघून त्याचा कंटाळा कुठल्या कुठे पळाला. अंग पूर्ण घामानं भिजलं. त्यानं रामरक्षा म्हणायला सुरुवात केली, काहीच उपयोग नाही. समोर त्याला दिसलेली तीच स्त्री, तीच साडी, तोच आंबाडा, तेच गजरे.
आता फक्त रस्त्यावर चालत नव्हती, रस्त्याच्या मध्येच मांडी घालून बसलेली. त्याला पाठमोरी. हॉर्न वाजवला. काहीच उपयोग नाही. गाडी बाजूने नेऊया म्हणून त्याने स्टिअरिंग वळवायचा प्रयत्न केला. स्टिअरिंग जाम. त्याने गाडी बंद केली. हेडलाईट्स ऑन होते. पाऊस वाऱ्यामुळे आडवा तिडवा होत होता. मोठा नसला तरी आता रस्ता ओला झालेला. त्या स्त्रीच्या खांद्यावरचा वाऱ्याने उडणारा पदर तिने धरून ठेवलेला. त्याने कारचा दरवाजा उघडला. हातात असलेल्या सिगरेटचे दोन भकाभक कश घेतले. अंगातल्या लेदर जॅकेटची चेन गळ्यापर्यंत वर ओढली. हातातली सिगरेट खाली टाकून बुटाखाली चिरडली. हळूच पावलं टाकत तो तिच्या मागून पुढे आला. तिची मान वर नव्हती. मागच्या हेडलाईट्समुळे तिचं समोरचं शरीर अंधारात होतं. अजून बसलेलीच. उजव्या खांद्यावरून पदर समोरून एका हातात पकडून होती. तिची उजवी मांडी अलगद हलत होती, नकळेल अशीच. वाऱ्याचा आणि पावसाचा ओला दरवळ. गाडीच्या हेडलाईट्समध्ये दिसणारे थेंब आणि तिचा चमकणारा पदर. बाकी कसलाच आवाज नाही. त्याच्या श्वासांचा आवाज तसा वाढलेला. घामाने भिजलेलं अंग पावसात थंड होत होतं. एक मोठा श्वास त्याने घेतला आणि काही बोलणार तेवढ्यात तिने त्याच्याकडे मान वरती करून बघितलं. उजव्या हाताचं बोट तिने तिच्या ओठावर ठेवलं. बाळ झोपलंय माझं. त्याने नीट तिच्या मांडीकडे बघितलं. मांडीवरती काहीच नव्हतं. आता घशाला कोरड पडली. ती वरती तसंच त्याच्याकडे बघत होती. हळूहळू तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं, पण चेहरा रडत नव्हता. रक्ताने माखलेलं पूर्ण बोट तिचे नाजूक ओठ लाल करीत होतं. डोळ्यात कारुण्य, निळेशार डोळे. हळूहळू तोच गळ्याला असलेला कट, त्यातून रक्ताची ती धार, ती धार रोखण्यासाठी तिच्या उजव्या हाताची झालेली घालमेल, पदर सोडून दिलेला. पूर्ण निळ्या रंगाची नऊवार रक्ताने माखून लाल झालेली. तिच्या अंगावरून सांडणारं रक्त रस्त्यावरून वाहत त्याच्या शूज खाली आलं. तो दोन पावलं मागे सरकला. थोडी नजर हटली आणि क्षणात ती उठून त्याच्या चेहऱ्यावर आली. अक्षरशः ठोके थांबले. इतक्या वेळ शांत रडणारा तिचा चेहरा, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ असं म्हणत तिचं शांत असणारं रडू आता भेसूर कर्कश व्हायला लागलं होतं. त्याने जवळजवळ कानावर हात ठेवला. डोळे घट्ट मिटले. एक क्षण ओल्या गजऱ्याचा वास आणि मग शांतता. डोळे उघडले तर फक्त तो, पण रक्ताने भिजलेली दोन पावलं त्याला दरीकडे जाताना उमटलेली दिसली. तो त्याच अवस्थेत दरीकडे गेला. दरीतून येणारा वारा त्याच्या सर्वांगाला झोंबून गेला. माझं बाळ.
पुन्हा एकदा तीच कर्णकर्कश भेसूर किंकाळी. आता मात्र अंग थरथरायला लागलेलं. गाडीत येऊन सिगारेट लाईट केली. हात अजूनही थरथरत होते. गाडी स्टार्ट केली, पाय लटपटत होते. बाजूच्या सीटवर अख्खा मोगऱ्याचा गजरा दिसला. रामरक्षा सुरू केली आणि तासाभरात गाडीचे ब्रेक वाड्यासमोर दाबले. परत तसाच सरळ देवघरात येऊन झोपला. अंग चांगलंच तापलेलं होतं. सकाळी उठला तेव्हा तिथेच होता. अकरा साडे अकरा वाजले असतील. फक्त हाताला सलाईन चालू होतं. अंग प्रचंड दुखत होतं. गिर्या, अरे भावड्या, केवढं घाबरवलं तू आणि असं इथं येऊन का झोपला? आबा बाहेर डॉक्टर सोबत बोलतायत, तू पड. सलाईन संपलं की उठून तुला रूममध्ये नेतो. एक वाजता सलाईन संपल्यावर विजूबा त्याला त्याच्या खोलीत घेऊन आला. विजूबा थांब आणि आबांनाही आवाज दे. आज मला तुम्हा दोघांशी महत्वाचं बोलायचं आहे आणि तेही आत्ता लगेच. विजूबाने मालकांना बोलावलं. तिघेही आता त्याच्या खोलीत. गिरीश बेडवर पाय पसरून टेकून बसलेला. त्याचे वडील येऊन त्याच्या पायाशीच बसलेले. हातात कसली तरी माळ होती. डोळ्यात हलकं आलेलं पाणी. आबा, काही प्रश्न आहेत, त्याची खरी उत्तरं हवी आहेत. तुम्ही मला प्रामाणिकपणे त्याची उत्तरं द्याल का? दाद्या, अरे. गिरीशच्या वडिलांनी विजूबाला हात दाखवून थांब अशी खूण केली. विचार गिरी, आज तुला पाहिजे त्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आबा, तुम्ही नर्सरीत जाता नाही सांगितलं मला. बरं जाऊ द्या, आपलीच आहे ती, त्याबद्दल काही म्हणणं नाही माझं. पण तुम्ही मोगऱ्याची रोपं तयार करायची नाहीत असं सांगितलं विक्याला का? मला वाटतं त्यात तुम्ही न बोलणं चांगलं. आज मला तुम्ही मोगऱ्याची रोपं का करायची नाहीत याचं खरं कारण सांगाल, नाहीतर आजपासून मी तुम्हाला न विचारता मोगरा करायला सुरुवात करेन हे नक्की. गिर्या, मालकांना. विजूबा चुप, एकदम चुप, गुपचूप कोपऱ्यात उभं राहायचं, समजलं? गिरीशचा आवाज अगदी चढलेला, रागाने अंगात अंगार फुललेला. एवढा आवाजच काय, तो साधं दोघांना उलटही त्याच्या आयुष्यात बोलला नव्हता. त्याचा टिपीचा चढलेला आवाज ऐकून दोघंही बावरलेच. दीर्घ उसासा घेऊन त्याचे वडील बेडवरून उठले. विजू, जा, माझ्या खोलीतून तो मोगरा घेऊन ये. त्यांनी थकलेल्या आवाजात विजूबाला सांगितलं. तसा लगोलग विजूबा त्यांच्या खोलीतून जाऊन मोगऱ्याची कुंडी घेऊन आला. ह्या कुंडीचं वय काय आहे माहीत आहे तुला गिरी? म्हणजे या मोगऱ्याचं सुद्धा काही अंदाज लावशील? गिरीशने नकारार्थी मान हलवली. हा मोगरा तुझ्याच वयाचा आहे, म्हणजे पस्तीस. कोणी लावलाय माहितीये? तुझ्या आईने, प्रभावतीने. इतक्या वेळ डोळ्यात साठलेलं पाणी बाहेर आलं. आवंढा गिळला तरी बोलता येईना. गिरीशच्या अंगावर सरसरून काटा आला. इतक्या वर्षात कधीही त्याने त्याच्या आईचा उल्लेख किंवा नाव त्यांच्या तोंडून ऐकलं नव्हतं. तो टेकून बसलेला तसाच पुढे उठला. आबा, दाद्या आज मालकीनबाईचं नाव ऐकलं इतक्या वर्षांनी, का असं करतोय? त्याने परत रागानं विजोबाकडे बघितलं तसा तो गप्प बसला. आबा ऐकतोय मी, बोला. छत्तीस वर्ष झाली ह्या वाड्यात किसन प्रभूने त्यांच्या धाकट्या मुलीला घेऊन पसंतीसाठी आलेले. ते स्वतः, त्यांचा मोठा मुलगा, त्यांची बायको आणि प्रभावती तुझी आई. अगदी पहिल्या नजरेत ती माझ्या मनात भरलेली. गोऱ्या रंगाची ऐन तारुण्यात आलेली प्रभावती. कमरेपर्यंत वाढलेले केस, गुलाबी रंगाच्या साडीत अगदीच मोहक दिसत होती. आमची पसंती झाली. पुढे महिनाभरात लग्न झालं. प्रभावतीने सोन्याच्या पावलांनी वाड्याच्या दाराचं मालकीण म्हणून माप ओलांडलं. जशी हवी तशी बायको मिळाली मला. खुशाल चेंडू, साधी भोळी, हुशार आणि प्रेमळ. माझ्यावर जीव ओवाळून टाकणारी, मनसोक्त प्रेम करणारी प्रभावती. नीरस असलेला वाडा तिच्या असण्याने, हसण्याने, बागडण्याने आनंदी झाला. लग्नात माहेरून येताना माप ओलांडताना तिच्या हातात ही कुंडी होती. अगदी छोटं मोगऱ्याचं रोपटं होतं हे. ह्या कुंडीतला मोगरा पस्तीस वर्ष जुना आहे. त्याच्या खोडाकडे बघ, कधी बघितलं आहे का एवढं जाड खोड मोगऱ्याचं? तुझ्या आईला एकमेव आवडणारं फूल म्हणजे मोगरा. तिला मोगरा आवडतो म्हणून हा वाडा पूर्ण मोगऱ्याच्या फुलांनी सजवलेला तुझ्या आजोबांनी आमच्या लग्नाच्या दिवशी. त्यांचा फार जीव तुझ्या आईवर. या वाड्यातल्या प्रत्येक कोपऱ्यात मोगऱ्याची कुंडी होती. ऐन उन्हाळ्यात वाडा त्याच्या शीतल गंधाने दरवळून जायचा. तो मोगऱ्याचा दरवळ अजूनही कधी कधी जाणवतोच मला. तू अगदी सव्वा महिन्याचा होतास जेव्हा ती सगळं भकास करून गेली. ह्या वाड्याला, ह्या वाड्यातल्या लोकांना पोरकं करून गेली प्रभावती. तू असा तान्हा, सगळं विस्कटलेलं. मी वेडा झालेलो ह्या मोगऱ्यामुळं. ती आहे असं वाटायला लागलं. मी एकटाच तिला वाड्यात शोधायचो, पण थरथरत्या हातातली माळ खाली पडली. गिरीश बर्फ झालेला. विजोबा खाली गुडघ्यात मान घालून बसलेला. तिच्याशिवाय वेड लागायची वेळ आली. शेवटी एक दिवशी तुझ्या आजोबांनी सगळे कोपरे साफ केले. सगळी मोगऱ्यांची रोपं कुंड्या बाहेर फेकून दिल्या. तिची प्रत्येक आठवण या वाड्यातून काढून टाकली त्यांनी. तिची दागिने, तिचे फोटो, तिच्या वस्तू, सगळं सगळं. जाताना तुझ्या आजोबांनी वचन घेतलं, तिचं नावही घरात काढायचं नाही. हा मोगरा तेवढीच तिची आठवण कशी बशी लपवलेली. पस्तीस वर्ष अजिबात फुलला नाही. त्याच्या कळ्या खुडायचो का तर चुकून फुलली एखादी कळी की त्याचा गंध पसरेल आणि मग तिची चाहूल.
म्हातारा खाली बसला. डोळ्यातून पाणी, शांतता नको असणारी. तो काहीच बोलला नाही. आबा, तुला मोगरा करायचा आहे, बनवायचा आहे, कर, हवं ते कर, पण इथे वाड्यात नको. आता तुझ्या नर्सरीत येणं जाणं होणार नाही. एवढं बोलून म्हातारा खोली बाहेर गेला. पाठोपाठ विजूबाई. त्याला अचानक सीटवरचा गजरा आठवला. कुणाला दिसायच्या आत तो गजरा फेकून द्यावा या इराद्यानं त्यानं बाहेर पार्क केलेली गाडी गाठली. दार उघडून बघितलं तर तोच रात्रीचा मोगऱ्याचा घमघमाट. त्यानं सीटवर बघितलं, तो गजरा लिबलिबीत झालेला. कसा तरी झुडपाच्या काठीवर धरून त्याने बाहेर गटारात फेकला आणि खिशातला फोन काढून विक्याचा नंबर डायल केला. हा विक्या, एक हजार मोगऱ्याची रोपं बनवायला घे आणि हा आबांना विचारून सांगतोय. ऐकत रहा चांद्रप्रभा, एक भयकथा.